श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी चालले आहे कृष्णराजच्या स्कूलमध्ये एक इव्हेंट आहे की fancy ड्रेस compitation, तर त्यासाठी लागणारं साहित्य मी आता आणायला चाललेले आहे. काहीतरी वेगळं आपण युनिक बनवू म्हणून म्हटलं तर आता स्टेशनरीमध्ये जाऊन साहित्य घेऊन येते. तर हे पाहता मी जात आहे आता. चला तर मग आता आपण आतमध्ये जाऊया. जय ओम. इथे सर्व प्रकारचे मुलांच्या शाळेतील साहित्य, स्टेशनरी सर्व भेटते. आता मी घ्यायला आले चार्ट पेपर वगैरे.
डार्क डार्क
तर आता एक पिवळा कलरचा घेतलेला आहे मी. आता ग्रीन कलरचा पाहिजे आपल्याला. खूप मोठं दुकान आहे पहा.
डार्क दिसतोय का ह्याच्यामध्ये फोटो?
हे सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. आता मी घरी येऊन आता आपण बनवूया. आधी मी पेन्सिलनंच आकार काढून घेते आंब्याचा, कारण कोणतीही गोष्ट आपल्याला दिसायला खूप छो सोपी आणि छोटी दिसली तर ते करताना आपल्याला समजते की ते व्यवस्थित करावे लागते. आणि त्याच्यामध्ये खरंच कलाकृती आता खूप दिवसाला काही केली नाही. जेव्हा कॉलेजला शाळेत असं तेव्हा करत होतो, आता खूप दिवस झाला असं काहीच बनवलेलं नाही. त्यामुळे आता आधी थोडं थोडं पेन्सिलनं करून घेते मी. असं व्यवस्थित आकार देऊन घेऊया. हे पहा, मी आता आंब्याचा आकार दिलेला आहे. नॉर्मल नॉर्मल पेन्सिल उठवलेली आहे. का तर पेन्सिल डार्क दिसले की पेपरवर दिसून येईल म्हणून मी थोडी थोडी उठवलेली आहे पेन्सिल. आता बरोबर याचा आपण डार्क थोडं थोडं करून घेते, म्हणजे आपल्याला नंतर तेवढ्या आकारात कट करता येईल व्यवस्थित. कृष्णराज पण झोपलेला आहे तोपर्यंत म्हटलं हे बनवून घ्यावं, का तर परत कृष्णराज उठला की ओढाओढी करणार आणि व्यवस्थित बनवून देणार नाही, म्हणून म्हटलं आता हे दुपारच्या वेळेत आपण बनवून घेऊया. एकदा स्कूल चालू झालं की स्कूलमध्ये सारे इव्हेंटच असतात, मग प्रत्येक इव्हेंटला काही ना काहीतरी बनवावं लागतेच. मग आता मी आता म्हटलं त्याला बनवायला फॅन्सी ड्रेसमध्ये काहीतरी वेगळं बनवू आपण. आंबा बनवू का तर राष्ट्रीय प्राणी, राष्ट्रीय पक्षी असंच बनवायला सांगितले टीचरनी. आता मी चार्टचं सेंटर घेऊन बरोबर आंब्याला डोळे काढते बा. आता हे छान असे डोळे, नाक, जीभ याचे आकार काढून घेते.
व्यवस्थित काढावं लागते खूप. तर स्कूलमध्ये कॉम्पिटिशन आहे, मग कॉम्पिटिशन असल्यामुळे जरा व्यवस्थित बनवते. कृष्णराज तर दोन तीन दिवस झाला माझ्या पाठीमागं लागलेला आहे, मम्मा बनव ना काहीतरी, टीचरने सांगितलं आहे स्कूलमध्ये घालून यायचं आहे. मग म्हटलं चला आज बनवूया, आहे आज निवांत वेळ. तर म्हटलं कृष्णराज पण आता झोपलेला आहे जरा वेळ, तोपर्यंत आपलं काम करून घेऊया. खूप दिवसातून करत आहे त्यामुळे जरा वेळ लागत आहे, का तर व्यवस्थित यावं लागतं आहे. कृ हे पहा आता मी आकार देऊन घेतलेले आहेत, छान आला आहे ना आकार. आता आपण पान बनवून घेऊया. मी हा ग्रीन कलरचा पेपर फोल्ड करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला एकाच वेळेस दोन पानं एकाच साईजची काढता येतील. म्हणून आता मी पानांचा आकार देऊन घेत आहे. बा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपलं पानं पण खूप छान असे दिसतील एकसारखे. म्हणून म्हटलं पेपर फोल्ड करून घ्यावा. आता हे पण कट करून घेऊया. व्यवस्थित कट करावं घेतलं की मग ते एकाच वेळी आपल्याला दोन पानं भेटतील. तर म्हटलं चला फोल्ड करून घेतलेला आहे. आता व्यवस्थित कट करून घेते. कट करताना पण व्यवस्थित कट करावं लागते पहा. हे पहा आपले दोन पानं भेटले आहेत. तर मी ग्रीन कलरचा चॉक आहे त्यांना चॉकनंच त्या शिरा म्हणजे रेषा काढून घेते, म्हणजे पान अजून छान दिसेल. हे पहा आता मी रेषा काढून घेतलेल्या आहेत. हे आता मी ठेवून बघते व्यवस्थित असं आपल्याला लावून घ्यायचं आहे. आता आधी मी जीभ डोळे रंगवून घेते. कृष्णाच्या स्कूलचा चॉक आहेतच ना, मग म्हटलं त्या चॉकनंच रंगवून घेऊया. आता व्यवस्थित रंगवून घेते पहा. आता मी जीभ रंगवत आहे, डोळे रंगवले आहेत, पांढरा कलर डोळ्यांना, परत थोडासा काळा कलर पण दिलेला आहे. व्यवस्थित कलर देऊन घेतलेला आहे पहा. आता आपण कट करून घेऊया. कट करताना पण व्यवस्थित कट करावं लागतंय. जर कट करताना थोडं जर इकडे तिकडे झालं तर लगेच आकार चेंज होतोय, त्यामुळे व्यवस्थित शिस्तीत कट करून घ्यावं लागतंय पहा. आता मी एकसारखं कट करून घेते, म्हणजे आकार व्यवस्थित आपला राहील, बिघडणार नाही. हे पहा आता मी कट करून घेते सर्व आकार. छान असं कट करून घेतलं की मग एकसारखं दिसेल आपला आंबा.
दिसताना तर खूप सोपं आणि सिंपल दिसतंय, पण ते करताना खूप वेळ जातो त्याच्यामध्ये. आता आपण हे पानं चिटकून घेऊया. त्यासाठी मी फेविकॉल आणलेला आहे बघा. आता व्यवस्थित एकसारखी पानं आपण चिटकून घेणार आहे. मी आधीच त्याची साईज बघितलं. आता हे पहा, आता दोन्ही साईडला मी दोन पानं चिटकून घेतलेली आहेत. आता आपण ते पलटी करून ते बांधण्यासाठी त्याला रेबिन लावून घेऊया, का तर ते गळ्यामध्ये घालायचं आहे. त्याच्यामुळं आता म्हटलं हे रेबिन लावून घेते मी. रेबिनला पण व्यवस्थित माप घेतलेलं आहे. आता माप घेऊन त्याला थोडासा फेविकॉल लावून घेते आणि चिटकून घेते. पहा, आज चिटकून घेतलं. आता इथं आपण फोल्ड करून थोडंसं चिकट टेप लावून घेऊया, का तर शाळेमध्ये गेल्यावर ते निसटू नये वगैरे म्हणून व्यवस्थित पॅक करून घेते. फोल्ड केलेले आहेत रेबिन आणि चिकट टेप लावते. हे पहा, मी आता साईज बघून घेऊन कट करून घेतले रेबिन. मी जरा जास्त चिकट टेप लावते, का तर ओढलं वगैरे तरी निसटू नयेत रेबिन, का तर कृष्णराज वगैरे खेळताना वगैरे तो ओढलं तर ते निघू नयेत. हे पहा, आपला आंबा आता तयार झालेला आहे. छान आला आहे ना. थोडासा पेपर शिल्लक राहिला होता, मग म्हटलं तिथं मी लिहिलं की फ्रुट्स ऑफ किंग अशी एक पट्टी तयार केली आहे कृष्णराजा डोक्याला बांधण्यासाठी. तर आता मी आता कृष्णराजाच्या डोक्याची साईज घेऊन व्यवस्थित बांधत आहे. ती आंबा घातलेला आहे पहा गळ्यात.
माझे नाव आंबा आहे. मी खायला गोड लागतो. माझ्या पिवळा आहे आणि रंग.
रंग
मी
फळांचा
राजा आहे.